प्राध्यापकांचे प्रश्न सोडवा, बिरसा फायटरची मागणी. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांना निवेदन. शहादा तासिका तत्वावरील प्राध्यापकांचे प्रलंबित प्रश्न तात्काळ सोडवा अशी मागणी बिरसा फायटर संघटनेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केले आहे. मागणीचे निवेदन शहाद्याचे तहसीलदार दीपक गिरासे यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, उपाध्यक्ष गणेश खर्डे, वडगाव गाव अध्यक्ष राहुल चव्हाण, आकाश तडवी, सोमनाथ सुळे, दिवाण पावरा, दिलीप वसावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की संपूर्ण महाराष्ट्रात तासिका CHB तत्वावर सहाय्यक प्राध्यापक म्हणून महाविद्यालयात प्राध्यापकांच्या नेमणुका केल्या जात असतात. तासिका तत्वावर भरलेले प्राध्यापक हे शैक्षणिक पात्रता पूर्ण असताना त्यांना दरमहा वेठ बिगारीसारखा तूट पंजा पगार दिला जातो. जर सदर प्राध्यापक पात्र आहेत तर त्यांचा तासिका तत्वावरील अनुभव ग्राह्य धरून भविष्यात पूर्ण वेळ जागा निघाली तर अशा अनुभवी प्राध्यापकांना प्राधान्य देण्यात यावे अशी तरतूद करण्यात यावी. त्याचबरोबर पूर्वी CHB भरती संवर्ग निहाय होती, मात्र महाराष्ट्र सरकारने सन 2022 ते 2023 मध्ये नवीन परिपत्रक काढून आरक्षण संपवले आहे. आता आरक्षण असून खुलामध्ये आरक्षित उमेदवाराला स्पर्धा करावी लागते. त्याचा परिणाम असा होतो की मागासवर्गीय प्राध्यापक डावलेले जात आहेत. म्हणून पूर्वीप्रमाणे बिंदू नामावलीनुसार तासिका तत्वावरील प्राध्यापक भरण्यात यावेत. सर्वात जास्त अन्यायकारक व कामगार कायद्याचे उल्लंघन करत प्राध्यापकांना नियुक्ती 9 महिन्याची दिली जाते, मात्र मानधन फक्त 5 ते 6 महिन्याचे दिले जाते आणि तेही तटपुंजे दिले जाते व आमच्याकडून पूर्ण 9 महिन्यासाठी काम करून घेतले जाते. तरी आमची नेमणूक ही 11 महिन्यासाठी करण्यात यावी व दर महिन्याला मानधन 50,000 रुपये देण्यात यावे. सदर प्रश्न हा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांच्या निदर्शनास आणून तात्काळ मार्गी लावण्यात यावे हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी.
तासिका तत्वावरती काम करणाऱ्या प्राध्यापकांचे प्रश्न तात्काळ सोडवावेत या मागणीचं निवेदन आम्ही महाराष्ट्र शासनाला माननीय तहसीलदार शहादा यांच्यामार्फत पाठवलेलं आहे. अनेक प्राध्यापक हे कॉलेजमध्ये तासिका तत्वावरती कामाला लागतात. त्यांना तात्पुरती 9 महिन्याची नेमणूक देण्यात येते आणि 9 महिने नेमणूक देऊनही त्यांना 4-5 महिन्याचाच पगार दिला जातो. ही नेमणूक 11 महिन्याची करण्यात यावी आणि त्याचबरोबर हे जे प्राध्यापक काम करत असतात त्यांचा अनुभवाचा दाखला, त्याचा अनुभव जो असतो तो ग्राह्य धरून जी पुढील त्यांची जी भरती होत असते प्राध्यापक भरती, त्यात त्यांना प्राधान्य देण्यात यावं आणि या प्राध्यापकांना तुटपुंज्या पगारावरती काम करावं लागतं, त्यांना 50,000 रुपये मानधन देण्यात यावं अशा मागणीचं निवेदन आम्ही बिरसा फायटर संघटनेने शासनाला पाठवलेलं आहे. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.